मराठा आरक्षण संघर्ष होता मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचणाऱ्या सूत्रधारास अटक करावी व त्यांना झेड प्लस सुरक्षा उपलब्ध करावी या मागणीसाठी अखंड मराठा समाज पैठण तालुक्याच्या वतीने निवेदन देण्यात आले. पैठण तालुका अखंड मराठा समाजाच्या वतीने मंगळवार दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी पैठण तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्र शासनाला निवेदन देण्यात आले. या निवेदनात मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचणाऱ्या सूत्रधारांचा सखोल तपास करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी, तसेच जरांगे पाटील यांची सुरक्षा वाढवून त्यांना झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी. या प्रकरणाचा तपास स्वतंत्र विशेष तपास पथकाकडून एस आय टी करण्यात यावा, संबंधितांचे सी डी आर तपासावेत आदी मागण्या दिलेल्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. पवन शिसोदे, गणेश पवार, सुभाष नवथर, विलास निर्मळ, बंडूराव निवारे, किशोर तांगडे, किरण काळे, साईनाथ कर्डिले, योगेश फासाटे, रामदास साबळे, नारायण किरड, ज्ञानेश्वर जाधव, एस बी साटोटे, विष्णू बर्डे, कुशल निर्मळ, भाऊसाहेब कर्डिले यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. टेन news sahyadri साठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.
संशयितांना मराठा समाज बांधवांनी स्वतःहून त्यांना पोलीस स्टेशनला नेऊन हजर करून पुराव्यासहित त्यांना त्या ठिकाणी हजर केलेलं आहे आणि त्यांच्या जबाबातून असं निदर्शनास आलं की ते म्हणून आज आम्ही पैठण तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवलेलं आहे.